आणि चढणीचे खेकडे वगैरे पकडून झालेत. तर आता आम्ही आलोय ना खुबे शोधायला सड्यावरती. ह्याला गडग्यास सोडतो इथे. हा इथे पण असेल कदाचित. आता कसं पडेल बघा पटकन. पड रे. आमच्याकडे विषय कसं असतं माहिती आहे काय, कुर्ले पकडू आलेले ना की भावीश पिशवी पकडता आणि मासे पकडू आलेले की <laughs> रोशन पिशवी पकडता.
तो
इकडे ना पहिलाच मळी दिसला या बिग साईजवाला, बिग साईज क्रॅब आहे, बिग साईज क्रॅब. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो वाजले संध्याकाळचे 5 आणि थोडंसं लेट बाहेर पडलो आहे आपण घराच्या, आणि चढणीचे खेकडे वगैरे पकडून झालेत. तर आता आम्ही आलो आहे ना खुबे शोधायला सड्यावरती, म्हणजे खोके शोधायला आलो आहे, खुबे शोधायला आलो आहे. काय तुमच्याकडे म्हणतात माहीत नाही. आले आले भाविशाक वाव नाही भेटलं वाटतं, लगेच आहे तो एक दिसलो नाही, दाखव.
तो बारका ना रे.
तर हे बघा, हे खुबे शोधायला आलो आहे आपण.
हे बघ नी.
हे बघा, तर पाऊस पडला ना, ॲक्च्युली सकाळी यायचा प्लॅन होता पण पाऊसच नव्हता. तर पाणी असेल ना तरच बाहेर पडतात हे.
बघितलं माका माहिती ना खूप खेळतो
तर दुपारी एकदम भारी पाऊस पडला मस्तपैकी, व्हाळाला पण गडूळ पाणी आलं, एवढा पाऊस पडला.
कमी असल्यास जास्त शोधायचे.
तर आत्ता खुबे भेटतील मला वाटतं.
त्याच्यासारखं असेल तरी चालतं. हे बघ किती दिलंय का मग.
तर डाऊटच होता पण लगेचच एवढे भेटले खुबा.
पाय पडत नाही
तर तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्कीच सांगा.
म्हणून रोशनात झालाय का?
तर हे ना पावसातच बाहेर येतात आणि पाण्यामध्ये असतात. तर शिंपल्यांसारखाच एक प्रकार असतो खुब्याचा. हो बघा इथे एक भेटलो मोठो मस्तपैकी. हा बघा इथे एक गवतात. पाऊस आत्ताच गेलाय, बरेचसे काळे ढग अजून बाकी आहेत. आणि आता बघताय सड्याचा लुक बघा कसा हिरवा हिरवा गार झालाय. तिकडे जास्त खाण आहे ते, त्याच्यामुळे काय दिसणार नाही. पलीकडे दाखवतो तिकडे नंतर पुढे. भावेश होत ना खायच्या तळी आहेत, गवतातून पण ना बरेच असतात. हा चांगला आहे काय? होय चांगला होता. भेटले 4-5 बाबा. खेकडे जे पण आलेत ना वर सड्यावरती, त्यांनी बिळं पकडली असणार आता. तर आत्ता गरवून काढल्याशिवाय पर्याय नाही खेकड्यांना सड्यावरच्या. हे घे,
एवढं एवढं
एवढंच फिरोजालाही बाकी अजून. तर उन्हाळ्यात ना हे जळलं होतं सगळं, वनवा गेला होता. तर इकडे गवत शिल्लक नाही, पण नवीन चारा आलाय मस्तपैकी हिरवागार जबरदस्त. हा स्विमिंग पूल बघा कसा मस्तपैकी झाला एकदम. ह्याच्यामध्ये ना दगडी जास्त नाहीत, साईडने साईडने आहेत, नाही आंघोळ करूक भारी आहे. आणि पाणी ना नंतर क्लिअर होतं. आता पाऊस पडला म्हणून दुपारी ना ते एकदम क्लिअर भेटला असता. तर हे इकडे <laughs> दिसतंय बीळ पाडलंय खेकड्याने मस्तपैकी. आधी खुबा उचलतो थांब, नंतर कुर्ला बघूया.
असंच की कुर्ला गेला
हा आधी खुबा बघूया. कुर्ली बुरशन बघ कुर्ली आहे काय.
ह्यानं तो बी बुजवला.
हात घाल, गेली.
बीळ आहे.
हा बे आहे ना, मग हात घाल अजून. कुर्ली असणार रोशन.
एवढा मला बारका बे होता.
हा बारक्या वेळात कशी मोठी कुर्ली राहता कधी कधी.
यंदाची कसा आता पिल्ला काढला आणि तेच झाली असती मोठी हो.
होय बघशी ना तर घाबारशी. लागला?
होय मग
लागला हा काय बाहेर फेकला ना व.
जीव काढलं सापसून
हा बघ, हा बघा मित्रांनो खेकडा काढला रोशनने, कसला पळतोय बघा. चल आत. छोटा होता हो. ह्याला गडग्यास सोडतो इथे. हा इथे पण असेल कदाचित. आता कसा पळेल बघा पटकन. पळ रे. गडग्यातले खेकड्यांना नाही सापडत ते, गरवून पण सहसा येत नाही.
आणि फोडू शकत नाही मांडा.
भावेश तुका खूप नाही दिसलो? हो बघ.
तुम्ही धोड पडते पण लक्ष दिलं नाही पाठीमागा.
हा आपण खुब्याक आलेलो, कुर्लेक नाही.
अंडी सोडला
इकडचा नजारा जबरदस्त झाला, हिरवा हिरवा गार. थोडासा उजेड असतो ना खूप भारीच दिसलं असतं. तर काळोख पडत आलाय बराच. बहुतेक ना जागा संपत आली, आता घरी जायचंय फक्त इथून सरळ. ए ह्या पाणी असा भेटत नसता, उडी मार त्यात, पेवून ये जरासा.
उंच नाही हा रोपार
काटो वावणे असतील पोटा खळ काटो.
<laughs> उंच नाही आता, साधारण आहे फक्त.
बरोबर फक्त एवढाच
काळोख व्हायच्या आत खुबे पकडून झालेले आहेत. फिरलो थोडंसं मस्तपैकी, एवढे खुबे सापडले बघा मस्तपैकी. इसको कहते हैं खुबा. याला खुबे बोलतात, खोके बोलतात, काय काय बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही. हा बघा कसा मोठा आहे. तर एव्हरेज साईजचे आहेत. कालवण होईल एकदा.
पुंजूकला का भरपूर दाखवलं.
पिशवेट टाक आता,
पळतील नाही ते पळतील.
पिशवेट टाक आता.
हे पण खूपच चावतात ना. अरे बाबा
<laughs> हे ना भाव्यान हात पण लावला नसतो.
चावक होतो हे पण असं बॉट बीट पुन्हा हळू तुकडो मारू का होतो कुर्ले सारखो. अजिबात उचलला नसता वाव नाही प्रजाती.
तर पाऊस आता गेलाय बघा, मगाशी पाऊस धरला होता, आता थोडासा गेलाय. ढग आता पांढरे यायला लागलेत परत.
म्हणजे का कशावर गेली जीव गेले.
हा इथे थोडासा बाकी आहे. तर चला बरेच खुबे पकडलेत, आता घरी जाऊया, नंतर भेटू. तर मित्रांनो संध्याकाळी आपण गेलेलो सड्यावरती खुबे पकडायला आणि खुबे पकडले बरेचसे. मासो तरी. तर मित्रांनो संध्याकाळी आपण गेलेलो सड्यावरती खुबे पकडायला आणि खुबे पकडले बरेचसे. तर यावर्षी ना चढणीचे मासे विषय काय पकडायला, तर यावर्षी चढणीचे मासे विषय काय पकडायला भेटलेच नाहीत, म्हणजे आपल्याकडे जास्त करून भेटतच नाही. आणि त्याच्यात पाऊस पडला तो पण रात्री. तर आता ना 4-5 दिवस तरी पाऊस नाही आहे, म्हणजे अगोदर पडला तोच, त्याच्यानंतर गेला आहे पाऊस. तर आता आपण चढणीचे मासे पकडायला आलो आहे, म्हणजे व्हाळात आलो आहे. चढणीचे नाही तर नाही, अशी झुल्यान तरी मासे पकडूया. खेकडे पकडायला आलो ना आपण त्या दिवशी इकडे खतरनाक मासे होते, मोठे मोठे खवळे मळी वाले बिले लय होते, पण आम्ही काय झुला बिला आणलेलो नव्हतो, त्याच्यामुळे पोताभर कुर्ले पकडूनच घरी गेलेलो. तर आता पोताभर मासे पकडूचो प्लॅन आहे. इकडे बसलोय, अजून सुरू केला नाही. तिकडे एक माणूस आहे.
तो भावेश आहे, रोशन आहे. आणि आता इथून आम्ही सुरुवात करणार आहे मासे पकडायला. काय भेटेल माहीत नाही, खर्ची मळी बिळी काय भेटत ता भेटत, अजून ना जास्त मासे नाहीत वरती आलेत. तर चला बघूया काय भेटता काय, टाइमपास तरी करूया थोडंसं, चढणीचो मासो पकडूचो. आणि थोड्या दिवसानंतर नदीत खाली मासे भेटतील आपल्याला झुल्याने पकडायला, पण त्याला अजून वेळ आहे. हौर जायला पाहिजे एकदम तराट असा पूर.
ताटा मजबूत हा.
हो म्हणता लाकूड ताटा ताटा मजबूत हा, वलपाडून घालीत
नाही ताट आहे रे आता.
ताटा ना. तू हलवू नको. चला तर फायनली पाण्यात उतरलो आहे, थंड थंड पाणी आहे, गार गार. तर बघूया आता मासे दिसतात काय. काय पण भावेश बघ, मळी दिसत, खर्ची दिसत, काय पण बघ.
सगळा पकडूच आहे बघ.
तर इकडे ना हे बघा पाणी तर एक नंबर आहे, पण मासाच कुठे दिसत नाही. हा पहिला मासा दिसलाय, लय बारका आहे. खया हड शेतकू पकड, शेतकू पकड, लय वरती शेतकू आलाय रे तो, लय मेला ता माका वाटतं लय धावत जायत खैतरी.
ते का माहिती आहे बघा
ते का माहिती आहे त्यांना ओळखला ना, ह्यो बेकार माणूस. तर आपल्या व्हाळात ना वरती शेतूक आलाय, चढणीचा शेतूक आलाय भावेश माका वाटता.
ना हाताने पकडला नाही, खर्ची पकडला नाही.
नाही खर्ची
खर्ची
हे बघ
चितूक गेला
पकडलंस?
इकडं, हे बघ.
वाव नाही मरणाचा.
ही बाई खर्चेत खर्चेत एक खर्ची पकडला नाही, साधारण रोशनापुरती तरी पकड रे.
होय, हे बघ,
ही बाई एक, ही बाई एक भावेश इथे, ही बघ, हाय ती बघ.
बुळबुळीता मरणाचा.
हे बघ एक इथं.
झुला कशा आणलेला मग?
तर माका काय माहिती खर्चे झुला लागता आपल्याकडं.
हे बघ एक, हे बघ, हे बघ.
हातानच खर्चे बघ भेटतात. ही बघ एक, हा खर्चेत भावेश, खर्चेत पकड, भारीत नादच कुळा.
हे मेल्या बारके सगळी खर्ची
ह्यो हातानच पकडता सगळे खर्चे आहे. हो बघा, टाक, तीन भेटले खर्चे.
बुळबुळीत मरणाचे झाले ते.
होय
झुकले ना रे.
खर्चे दिसता की नाही खय दुसरी इकडे काय खर्ची, पण एका झुलात टाकूक लागत, कारण ही दोनदा पळालेली आहे. भेटली. हे बघा, हे छोटे छोटे खर्चे आता ना खाडीतले वरती आलेत, खाडीतले.
नाही चालतील ते पण.
तर आता खर्ची भरपूर भेटेल व्हाळात, पण बाकी जो मासो काय एक दिसत नाही आहे. होयच पाणी एक नंबर आहे रे, पण मासोच नाही ना. आमच्याकडे विषय कसं असता माहिती आहे काय, कुर्ले पकडू आलेले ना की भावीश पिशवी पकडता, आणि मासे पकडू आलेले की <laughs> रोशन पिशवी पकडता. अशी गँग आमची ठरलेली आहे. आणि आता मी मासे बिशे पकडीतच नाही, माका काही शूट करूक लागता. नंतर
हे बघ,
पाणी
एकदा नदीत जाऊया.
नको रे त्याच्यासाठी तुका काय
पाणी ऊस मेला इकडं तो
इकडे ना पहिलाच मळी दिसला या बिग साईज वाला, म्हणजे माका माहिती आहे मासो
घालवणार
घालवला आणि घालवला तो बघ.
काय सोडत नाही. घालवला म्हणजे तारीफ केली ती फुकट होती.
हे थांब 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 थांब.
एवढो मळी भावेश दिसलो ना या चढणीचो, कळला काय? लय मोठो मळी या चढणीचो.
तर पण चांगलं होतं साध म्हणजे एवढं नव्हतं, बारकं होतं जरा.
तेवढ दाखव, मारून दाखव ना हातात दे.
साधारण पण मेलो काय बघा ते.
हा बघा मस्त मळी भेटलाय. ही साईज भेटायला पाहिजे. हे चढणीचे मळी आहे, खालून वर आलेले नदीतले.
इथंच पुन्हा येऊक लागत.
भावेश उडं वाता आलो. हो आलो हो भावेश वरनाला मागाड पुन्हा जाते का, लय पुन्हा पळता तो.
भिजत
आलो आलो भावेश, आलो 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 ना.
इलो म्हणजे एवढं फायरिंग लावून जर मासो नाही भेटत
<laughs> खवळो होतो, खवळो दाखव आधी खवळो.
हो बघा,
नाही कसं मारलेलो असतं माझ्याकडचे मासे.
शाबास. ही खर्ची पकडते हाताने, मी भावेश पकडता, मी पण पकडते. ही बघा सुटली, आता परत पकडते. ही बघा खर्ची ना अशी रुपते, ही अशी पकडायची. ही बघा खर्ची. आणि इकडे काय भावेश म्हणता मी नाही पकडणार, हात भिजता माझा, तुम्हीच पकडतोय आता. भेटली नाही, भेटली बघ.
नाही जाऊची ती जाणार नाही, ती जाऊची ती काय गेली तरी काय हरकत नाही रे. आपल्याकडे वाव नाही मासं झालेलो.
खर्ची हाताने भेटते हा पटकन.
खर्च वाहू नाही झालेलं.
आणि शेतकू पण भेटतं, शेतकू पण असं रेव्यात जातं कधी कधी.
ही खर्ची काय रे बघितलंस मी काटको दिसला तरी खर्ची समजून जाईल.
होय ही बघा, थांब थांब एका पकडते. रुपली हात रुपल्या. ही बघ हाय धर. ही बघा हातानंच पकडले मासे.
हो माका वाटतंय माशांचं वजन कमी आणि रेव्यांचं जास्त करणार आहे.
नाही हो बघ रे ओ रोशन टाकलंय खाली.
थोडं बॅटरी
खवळवा की मळी माहित नाही, पण झुला टाकला ना भेटत तेव्हा, भेटत तेव्हा
नाही हळू पळालो.
पळालो भावेश, पळालो मित्रांनो.
होय
मासो घालवू नको एका भावेश.
उडवता
पकडलंस दाखव, बिग साईज आहे ना.
भूतच मेला. हे रोशनाक देऊन कामाचा नाही. रोशनाक
हे रोशनाक म्हणता देऊन कामाचा नाही, हे माका नेऊ का दाखव,
हे मेला फ्राय करू. हे मेला नदीतलं मास मेल्या.
मारून दाखव, मारून दाखव, नाही पडलो तर जायत व्हावत पण.
नाही मी मारतोय मास, मी हलकट माणूस आहे.
हो बघा कसलो मळी, असलं मळी भेटो का धर भावेश, असलं धायक पकड, बस झालं तव्यावर टाकू. इकडे ना पायाखाली एक खेकडा आहे, तुम्हाला दिसतो का माहित नाही, पण मोठा आहे. पकडू की भावेश? कुर्ली पकड म्हणतो, जाऊच पाण्या बुडोक लागत.
मगापेक्षा मोठी आहे.
पकडलंय हा बघा. भावेश खुश झालो, भावेश खुश झालो. डेंग तरी भाजू होती म्हणता.
लागला
पिशव्या टाकू राहता जिंगल जाऊन कडेन हिडेंग.
अर्धी जाऊ तिथे नाही जावता.
कुर्ला भेटला याक.
साधारण चांगले
ती बघ दाखवता ये.
ती बघितलंय मागा सारख्या.
ही एक भेटली कुर्ली दुसरी वाली. ही बघा.
नाही त्याच्यापेक्षा मोठी आहे ही बघ.
तर रोशन आणि मी असं चालतोय उंच उंच पाण्यातून.
हे बघ, हे बघ आलेलं पुढे.
तो भावेश तो बघा जंगलात ना खायना येत आहे, त्याका भिजवता ना या. मी नाही रोशन नाही घाबरत, कसा एकदाच भिजला की टेन्शन नाही ना, होय ना, खायना पण जावा.
आणि भावे आता नाही, भावे आता सुकर आता आणि नंतर
नंतर लास्ट टाइमला पडता काहीतरी घरी जाऊच्या टायमाक. इकडे एक मोठा खेकडा आहे. अरे मजबूत आहे.
कलर वाला आहे.
अरे खेकडा पकडा रे मजबूत वाला.
हयतेसलाच काय ते पकडा.
हा बघा बिग साईज क्रॅब आहे, बिग साईज क्रॅब.
पकड असा जरा पिशवी खोलू ते.
इतनी खुशी
माका वाटतं मासं कमी नाही कुर्ले जास्त भेटणार.
अरे काहीतरी भेटता ना, असंच नाही आपण भेटता असं काय नाही काय.
होय खोल्या असाच नाही होणार रे.
आणि हो बघा, हो माणूस जंगल फिरून आलो,
हो बघ शेवटी भिजलो.
आता भिजलो. भावेश अर्धा किलोमीटरचा जंगल फिरून आलो वरना सुको सुको, आणि आता का बुडालोच.
जरा वरती कर अजून. अजून नाही एवढीच वरती वाटत.
तर पाणी पण बरंच आहे, त्याच्यामधून कातळ बुळबुळीत आहेत. चलोच वांदू.
त्याच्यातून टॉर्च सांभाळायची, कॅमेरा सांभाळायचा, लय लय बेकार. बऱ्याच वेळांना मळी भेटलो एक मोठो बिग साईज आहे. हो बघा कसलो खतरनाक आहे. आणि भावेशान आता मासं पकडूचा कॉन्ट्रॅक्ट माका दिला ना. तर हा बघा कॅमेरा पण घ्या, मासं पण पकडा, काय करूच आता करा. हो बघा माणूस कसं चालताय, बघताय पण काय दिसत नाही रे का. भावेश नाही काय
ही खर्ची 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 चालू कर.
पकडलंय पकडलंय रे.
चालू काय केला नाही पण
चालूच आम्हीच केलेला चालू.
खवळो
हो बघा खवळो, तुका काय वाटला?
मी म्हटलं खरची
खर्ची
मजबूत हा मोठो बघ कसलो.
नाद खुळा आरामात टाक, काय नकोच करू.
इकडे ना खाली एक मोठा खवळा थांबलाय, हा बघा. आणि ती अरे खवळा लवकर, मोठो थांबलो. झुला आहे माझ्याकडे पण टॉर्च पण माझ्याकडे, पकडू नाही शकत.
तू पकड, नंतर बघतोय मग.
गेलो काहीतरी रोशन, लय मेहनत वाया गेली आहे.
इज्जतच घालवलं.
रोशनान लय मेहनत घेतला होती येऊ इथं, पण गेलो. मोठो खवळो होतो शा. हे बघा पाणी किती आहे, नुसतंच झोत आहे आणि झोता ठाकूरला आहे बघा 7.5 किलोचा. हा बघा काडवी बघितला ना भाविशान काही ती, पण लवकर म्हण, लवकर ये म्हणता. मोठी आहे. होय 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 मजबूत अरे. बेण्याक म्हणजे ती भेटणार कशी पण. जुल्यान काडवी पकडूची म्हणजे डेंजर असतं मित्रांनो, तरी पण ट्राय करूया. धर
धर, इज्जत घालू नको.
काटू का बाबी,
हा नाही तर काटू खाली राहिला ता काय. आता तिकडे ठेवून घे. हा
काटकर राहिला ना, पक्का टाकू.
आता टाक. हा टाक टाक टाक, येत खाली इली इली खाली इली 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 गुंडाळ.
गेली
अरे बघवा, ह्यो कधी इली म्हणीतच नाही.
काडवी थांबताय. हा एक मळी भेटलाय बऱ्याच वेळा. काडवीला भाला तरी पाहिजे नाही तर इन तरी पाहिजे. झुल्यात नाही येत सहसा तरी, कारण काडवीने मुशांडी मारली ना ती खालूनच जाते, लगेच निघून जाते. चांगली साईज होती एकदम मस्त. चला मित्रांनो फिरून झाला आहे. 3 काडव्या गेल्या. भाला आणतो ना आपण तर काडव्या पकडल्या असते तिन्ही पण, पण आपण काही झुला आणलेलो तर मासे नव्हते एवढे. खवळे ना आहेत बरेच, पण पळतात लय, ते लय पळतात. आणि मळी जास्त दिसलेच नाही, जेवढे दिसले होते मोठे ते उचलले. छोटा मळी खूप आहे व्हाळात. तर हा ना खालचा व्हाळ आहे नदीकडचा, आणि इकडे पाणी खूप आहे अजून पण. आपल्या व्हाळाला काय मोठे मासे एकदम चढत नाही, त्याच्यामुळे खाली आलेलो. मरू देत. 4-5 कवे ना चढणीचा मासा पकडलेलो. तर आता घरी गेल्यावरती तुम्हाला दाखवेन जिथे शॉर्ट बघायला भेटेल किती काय काय भेटला आता. तर हा बघा खेकडे ना 1 2 3 4 5 भेटले. हा एक मोठा भेटला चांगला बिग साईज, हा एक साधारण चांगला भेटला साईज.
हा एक भेटलाय, हा एक भेटलाय छोटा, हा एक इकडे पळतोय, हा बघा, हा पण मस्त साईज आहे. तर हे 5 खेकडे खेकडेवाल्या माणसाला देऊन टाकलेत आम्ही. आणि रोशनला उरले मासे. हे बघा मासे ना जास्त नाही भेटले. हा बघा हा एक खवळा भेटला, हा एक, आणि मळी हा बघा, हा एक मोठा मळी होता बिग साईज, त्याला खेकड्याने चावून वाटत लावली.
भेटते काय ना.
रोशनाच्या आताच्या कालवणाचं काम झालंय, पण वाजलेत रोशन 10 मेले. आता बनवशी केव्हाने <laughs> बनवशी केव्हाने जेवशी केव्हा.
हा मग चालता माका चालता. अरे जेव काय 11. हा मग.
तर बघितलात किती मासे भेटले, साधारण पकडलेलो 5-6 वाटता, आणि खेकडे मस्त भेटले साधारण 5-6 चांगल्या साईजचे. तर चला घरी चाललोय, हा व्हिडिओ आता इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.